कोल्हापुरात तब्बल 7.5 कोटी रुपये किमतीचे अग्निशमन वाहन विमानतळ सेवेत, खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते लोकार्पण. कोल्हापूर विमानतळ सुरक्षेसाठी तब्बल 7.5 कोटी रुपयांचे अत्याधुनिक अग्निशमन वाहन दाखल झाले आहे. दुबईमधून हे अत्याधुनिक वाहन आयात करण्यात आलं आहे. तब्बल 6000 लिटर पाणी क्षमतेचे हे वाहन 70 मीटर अंतरापर्यंत पाण्याचा मारा करून आग विझवू शकते. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून कोल्हापूर विमानतळ सेवेत दाखल झालेल्या या अत्याधुनिक वाहनाचं लोकार्पण आज झालं. खासदार धनंजय महाडिक यांनी या वाहनात बसून या वाहनाच्या प्रत्यक्ष कामाची माहिती घेतली. अग्निशमन प्रात्यक्षिक देखील यावेळी करण्यात आलं. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी या अत्याधुनिक वाहनाच्या उपयुक्ततेची माहिती दिली.
आज कोल्हापूर एअरपोर्टवर गेले 10-12 वर्ष प्रतीक्षेत असणारी नॅफको कंपनीची UAE manufactured fire fighting equipment असणारी व्हेकल आज आपल्याला मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता, ही व्हेकल 7.5 करोड रुपयाची किंमत आहे, जी आपल्याला आता गव्हर्नमेंटने इथं दिलेली आहे. त्याच्यामध्ये 6000 लिटर पाणी आहे, 2000 लिटर फोम आहे आणि ताशी 100 किलोमीटर स्पीडनी त्याच्या पाण्याचा आणि फोमचा मारा होतो. कधी काही दुर्घटना घडली तर खूप हायली इक्विप्ड अशी ही व्हेकल आहे. आणि कोल्हापूर एअरपोर्टचा सगळा स्टाफसुद्धा, जे फायर फायटिंग डिपार्टमेंटचे लोक आहेत, साधारण 15 लोक आहेत, सगळे खुश आहेत. खूप दिवस त्या व्हेकलची ते प्रतीक्षा करत होते. आज ती कोल्हापूरमध्ये दाखल झालेली आहे. आजपासून ते कोल्हापूरकरांच्या आणि कोल्हापूर एअरपोर्टच्या सेवेत दाखल झाले.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.